नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण kolhapuri pandhara rassa, tambda rassa आणि मटण सुक्का कसं बनवायचं ते बघणार आहोत. काय वर्षांपूर्वी ना मी कोल्हापुरात गेले होते तेव्हा समोर उभं राहून पाहिलं होतं की हे कसं बनवायचं. तर आपण आज तसंच ऑथेंटिक पद्धतीने पूर्ण ही डिश किंवा थाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. आजची ही डिश बनवण्यासाठी मी फ्रेश टू होमवरून हे मटण ऑर्डर केलं आहे. मी कायम आहे ना कुठलंही मटण किंवा चिकन किंवा मीट प्रॉडक्ट ऑर्डर करायचं असेल तर फ्रेश टू होमवर रिलाय राहते, कारण त्यांचं फार्म फ्रेश मीट असतं जे डेडिकेटेड आणि रिलायबल सोर्सेसकडून, फार्मकडून सोर्स केलं जातं आणि त्याचसोबत तुम्हाला घरपोच डिलिव्हर केलं जातं. आणि तुम्ही इथे बघू शकाल हे फ्रेश टू होमचं मटण प्री कट आहे आणि क्लीन आहे, स्वच्छ आहे. त्यामुळे मटण आणल्यावर ते कट करायचं, क्लीन करायचं हा सगळा त्रास वाचतो. आणि हे पांढरा रस्सा, तांबडा रस्सा बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे त्याला लागतो स्टॉक. येस, तो आता स्टॉक आपण तयार करून घेऊयात. सो हे मटनचे पीसेस घ्यायचे कुकरमध्ये, यामध्ये घालायचं पुरेसं पाणी आणि पाणी थोडं जास्त वापरायचं कारण आपल्याला हाच स्टॉकमध्ये आपण तांबडा रस्सा पण बनवणार आहोत, पांढरा रस्सा पण बनवणार आहोत. चवीपुरतं मीठ, झाकण लावूयात आणि हाय हीटवर आधी 5 मिनिटं कुकर ठेवायचा. त्यानंतर मध्यम आचेवर 20 ते 25 मिनिटं हे मटण आपण वाफवून घेणार आहोत. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. पांढरा रस्सा बनवण्यासाठीचं वाटण तयार करूयात. मिक्सरचं भांडं आहे, यामध्ये घ्यायचं आहे 3 चमचे मगज, 2 चमचे तीळ, पांढरे तीळ, सुकं किसलेलं नारळ, इथे बघू शकाल याचं ना जे काळं वरचं आवरण असतं तेही काढून घ्यायचं आणि झाकण लावूयात. आता हे आधी सगळ्यात आधी सुकं सुकंच मिक्सरमध्ये फिरवून याची अगदी बारीक पूड तयार करून घ्यायची. पाणी न घालता हे वाटलं ना की तुम्ही बघू शकाल छान असं वाटलं जातं. आणि आता यामध्ये पाणी घालायचं, थोडंसंच, फार पाणी घालायची गरज नाही. आणि पुन्हा हे आता एकसंध करून घेऊ.
येस, सो हे वाटण जे आपण पांढऱ्या रश्श्यासाठी करणार आहोत तेही बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकाल परफेक्ट दिसतंय. तांबडा रस्स्याचं आता वाटण तयार करूयात. तर तवा गरम केलेला आहे, यामध्ये जाईल पाव कप सुकं किसलेलं खोबरं आणि चमचाभर पांढरे तीळ. आता हे एकत्र भाजूयात. आता हे तीळ आणि खोबरं छान असं एकसारखं भाजून झालं की हे काढूयात एका प्लेटमध्ये. तव्यामध्ये तेल गरम केलेलं आहे, यामध्ये इथे 2 मध्यम आकाराचे कांदे हे असे छान स्लाइस करून घेतलेत. हे कांदे घालूयात, आलं आणि लसूण, आणि हे सोनेरी रंगावर छान परतून घेऊयात. आणि ते कांद्याला मस्त सोनेरी रंग आलेला आहे. गॅस करते बंद आणि हे मिश्रण हलकंसं थंड करून घेऊयात. पांढऱ्या रश्श्याचं वाटण तयार आहे, तेलही गरम केलेलं आहे. यामध्ये घालूयात खडा मसाला, तमालपत्र, दालचिनी, चक्रीफूल, लवंगा, काळी मिरी, 2 वेलची आणि आलं लसूण पेस्ट आणि हिरव्या मिरच्या. आता हे सगळं एकत्र मिनिटभर परतून घेऊया. आता हे हलकंसं परतून झालं की गॅस मंद आचेवर करायचा आणि हे जी प्युरी आपण तयार केली ही यामध्ये घालायची. मिक्स करूया आणि 2 ते 3 मिनिटं शिजवायचं. खूप शिजवायचं नाही आहे, रंग बदलेपर्यंत. आणि इथे मटण व्यवस्थित शिजलेलं आहे. 20 मिनिटं वाफेवर शिजवलं, शिट्टी वगैरे नाही काढलेली. वाव, तुम्ही बघू शकाल मस्त. आणि हे फ्रेश टू होमचं गोट मटण आहे, हे मस्त असं टेंडर शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आणि मस्त जिभेवर ठेवताच विरघळेल इतकं सुंदर शिजलेलं आहे. फास्ट शिजून होतं, क्या बात आहे. आणि ओव्हरऑल तुमचा आहे ना डायनिंग एक्सपिरियन्स आहे ना तो मस्त होतो, क्या बात आहे, मस्त. आणि आता यातले फक्त हे जे मटनचे पीसेस आहेत हे आपण बाजूला काढून एक बाउलमध्ये ठेवूयात. आणि आता हा जो स्टॉक उरलेला आहे हा स्टॉक तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा बनवण्यासाठी आपण वापरणार आहोत. हे हलकंसं परतून घेतलं, खूप परतायचं नाही, नाहीतर ते खोबरं आहे ना फाटतं. तर यामध्ये घालूयात हा स्टॉक जो आपण तयार करून घेतलेला आहे. आणि हॉटेलची आणखी एक सिक्रेट टिप काय आहे की यामध्ये ना बरेच जण मैद्याचा वापर करतात, ग्रेव्ही जरा दाटसर व्हावी यासाठी. कोल्हापुरात किंवा इन जनरल हॉटेलमध्ये ही मेथड पण फॉलो केली जाते. जेव्हा तुम्ही तेल परतताना तेलात मसाले घालतात तेव्हा चमचाभर मैदा पण घातला जातो, म्हणजे तो एकसंधपणा त्या पांढऱ्या रश्श्याला येतो. पण इथे आपण नाही घालत आहोत कारण आपण घरी खातोय. आता यामध्ये घालूयात मीठ आणि याला मस्त एक उकळी काढून घेऊयात. आणि चला इथे आपला पांढरा रस्सा पण बनवून तयार आहे. आणि इथे खोबऱ्याचा फक्त आपण वापर केला, त्यामुळे मी जसं सांगितलं की दणदण दणदण उकळी काढायची नाहीये, नाहीतर तो नारळ आहे तो फुटतो आणि मग त्याचा जो मसाला आहे तो असा एकसंध नाही होणार. पाणी एका बाजूला, मसाला एका बाजूला, त्यामुळे अगदी मंद आचेवर छान अशी उकळी फुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. आता आपला हा पांढरा रस्सा पण बनवून तयार आहे. आता वाटण करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा चमचा डाळवं घेते. खारे फुटाणे असतात ना, फुटाणे विथ सालासकट, ते बऱ्याच ठिकाणी वापरतात कोल्हापुरात, किंवा मग बेसन वापरतात. हे हॉटेलमधलं म्हणते मी, घरी नाही. आता हे भाजलेलं खोबरं आणि तीळ हे मिक्सरमध्ये फिरवूयात. आता हे सुकं सुकं आहे तोवर आपण याची पूड करून घेऊयात. सुके जिन्नस छान दळले गेलेत, तुम्ही बघू शकाल, छान अशी फाईन पावडर झालेली आहे. आता यामध्येच आपण घालतोय हा कांदा जो आपण परतून घेतला होता तो. सुकं खोबरं जरी असलं तरी या वाटणामध्ये एक चमचाभर का होईना ओल्या नारळाचा चव वापरायचा असं मला सांगितलं गेलं. आता हे आधी असंच मिक्स करून घेऊयात. आता हे सुकं सुकं छान वाटून झालं. पाण्याचा शक्यतो वापर नाही करायचा, अगदीच वाटलं तर पाणी घालूयात. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पुन्हा हे एकसारखं फिरवून घेऊयात. चला, पाण्याचा अजिबात वापर न करता हे वाटण बनवून तयार आहे. मस्त असं लोण्यासारखं झालं पाहिजे, तुम्ही बघू शकाल. कोल्हापुरात काय असतं ना, ग्राइंडरची सुविधा आहे. ग्राइंडर म्हणजे थोडक्यात काय की पाटा वरवंटा, त्यावर ते छान वाटलं जातं वाटण. पण एनिवे आत्ता माझा पाटा वरवंटा गेलेला आहे स्टोरेज रूममध्ये, त्यामुळे आपण मिक्सरवर काम चालवतो. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये घालूयात हे वाटण जे आपण तयार करून घेतलं आहे. थोडंसं वाटण मी ठेवणार आहे, आपल्याला जे मटण सुकं बनवायचं आहे त्यासाठी. आता हे तेलामध्ये परतून घ्यायचं. पाण्याचा अंश नाही आहे त्यामुळे हे शक्यतो उडत नाही तेलामध्ये घातले. मसाला इथे मस्तपैकी परतून झाला की यामध्ये घालूयात कांदा लसूण मसाला, लाल तिखट, मिक्स करूया. इथे बॅडगी मिरची मी वापरली आहे रंगासाठी आणि एक मिनिटभर परतून घेऊयात एकत्र. आता मसाला हा मस्त परतून झाला, काय खमंग सुवास दरवळतोय, क्या बात है. आता यामध्ये हा जो स्टॉक आपण आधीच बनवून ठेवला आहे हा घालूयात. चवीपुरतं मीठ. स्टॉक शिजवताना पण मिठाचा वापर केला, त्यामुळे अगदी बेताने मीठ घाला. आता हे मिक्स करूया आणि छान याला ना उकळी काढून घेऊया.
आहा हा, मस्त तुम्ही बघू शकाल काय मस्त तर्री आलेली आहे, रंग आलेला आहे आणि कन्सिस्टन्सी बघा छान अशी एकसंध झाली. म्हणजे रस्सा जरी असला तरी पाणी एका बाजूला, मसाला एका बाजूला असं झालं नाही. याचं कारण आपण यामुळे वाटणात थोडं डाळवं घातलं, त्यामुळे याला मस्त असा एकसंधपणा येतो आणि रस्सा जरी असला तरी तो असा बटरसारखा लागतो किंवा दिसतो. चला आता मटण सुकं बनवूयात. तेल गरम केलेलं आहे, यामध्ये घालायचा कांदा. कांदा खूप सारा घालायचा मटण सुक्यासाठी. मिक्स करूयात आणि मस्त असा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. कांदा इथे छानपैकी असा एकदम खरपूस सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. यामध्ये हे वाटण जे आपण आधी तयार करून घेतलं होतं हे घालून फक्त मिक्स करून घेऊयात, एकजीव करूयात. आता हा कांदा छानपैकी परतून झालेला आहे. आता यामध्ये घालूयात फ्रेश टू होमचं मटण जे मस्त शिजलेलं आहे, जे जिभेवर ठेवताच विरघळतं. हे पीसेस घालूयात आपण शिजलेले मटणचे. आता यावर घालूयात कांदा लसूण मसाला, गरम मसाला चमचाभर आणि लाल तिखट, चवीपुरतं मीठ. मटण शिजवताना मीठ घातलेलं आहे त्यामुळे बेतानेच मिठाचा वापर करायचा. तर हे करूयात मिक्स. हवं तर थोडा स्टॉक यामध्ये ॲड करू शकता. क्या बात है, तुम्ही इथे बघू शकाल मटणला आहे ना मस्त असं मसाल्यांचं एकसारखं कोटिंग आलेलं आहे. हा, रंगही सुरेख आलाय. आता झाकण ठेवूयात आणि मध्यम आचेवर एक 5 मिनिट मस्त वाफ काढून घेऊयात. 5 मिनिटं झाकण ठेवून हे मटण सुक्का मस्त शिजवून घेतलंय. आ हा हा, घरभर आहे ना याचा मस्त सुवास दरवळला आहे. आणि तुम्ही हे पीसेस बघा काय मस्त टेंडर आणि ज्यूसी दिसतात. हे फ्रेश टू होमचं मटण जे मी ऑर्डर केलं होतं ना हे जबरदस्त आहे आणि अमेझिंग अरोमा आहे. याचा प्रत्येक पीस आहे ना तुम्ही बघा मस्त दिसतोय. टेंडरनेस आणि फ्रेशनेस जस्ट पीसकडे जरी बघितलं ना तरी ते तुमच्या लक्षात येईल. फ्रेश टू होम एन्श्युअर करतं की हे मटण यामध्ये कुठल्याही प्रकारचं हार्मफुल केमिकल किंवा अँटीबायोटिक रेसिड्यूज नाही आहेत. 0 ते 4 डिग्री सेल्सिअसवर हे मटण स्टोअर केलं जातं. यामुळे कुठल्याही प्रकारचं बॅक्टेरियल ग्रोथ होण्यासाठी प्रिव्हेंट करतं. त्याचसोबत याचा फ्रेशनेस पण छान मेंटेन राहतो. मटण सुक्का बनवून तयार आहे आणि त्याचा सुवास आहे ना पूर्ण घरभर दरवळतोय. त्याचबरोबर आपला तांबडा रस्सा तयार आहे, पांढरा रस्सा तयार आहे आणि सुवास तर जबरदस्त येतोय. तुम्हालाही हा सेम एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर फ्रेश टू होममधून हे फ्रेश मीट ऑर्डर करा. ॲपची लिंक सिम्पली खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथून क्लिक करून डाउनलोड करा आणि अगदी सोप्या पद्धतीने या ॲपवरून तुम्ही मटन, चिकन आणि त्याचबरोबर सी फूडचे वेगवेगळे व्हरायटी ऑर्डर करू शकता.
तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.